राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. नाशिकच्या कळवण तालुक्यातील खांडवीपाडाच्या नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. गोबापूर धरणाच्या दुरुस्तीमुळे प्रश्न निर्माण झालाय. धरणाची दुरुस्ती काम वेळेवर झाली नसल्याने उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याबरोबर सिंचन प्रश्न गंभीर होणार आहे. चैत्रामध्ये सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येतात, मात्र त्यांच्यासाठी पाणी राखीव असते. मात्र यावेळी पाण्याच्या उपाययोजना प्रशासन कसे करणार असा एक ना अनेक प्रश्न निर्माण झाले. संबंधित काम देखील निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याची चर्चा आहे. या कामाची वरिष्ठ पातळीवरून चौकशी करून ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आदिवासी नागरिकांनी केली आहे. जवळपास खांडवीपाडा ते गोबापूर या गावातील दररोज 500 ते 600 ग्रामस्थ याच रहदारीचा पूल आहे. मात्र सदर पुलावरून पाणी जात असल्यामुळे शाळकरी मुलांना देखील जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. पुलावरून पाणी जात असल्याने अनेक अपघात झालेत. नागरिकांना दुखापतही झाली आहे. याकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतायत. एक प्रकारे ठेकेदाराला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातोय का असा प्रश्न निर्माण झालाय. खांडवीपाड्याच्या महिला विद्यार्थ्यांना पाण्यामधून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे, मात्र याकडे प्रशासन दुर्लक्ष करतोय. गोबापूर खांडवीपाडा गावाला जोडणारा रस्ता पाण्यात असल्यामुळे नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. एखादी दुर्घटना जर घडली तर ठेकेदार व अधिकारी जबाबदार राहतील का असा आरोप नागरिकांनी केलाय. लोकशाही 18 वृत्त संकलन विभाग, कळवण.
काय अडचण होती?
काय गाड्या जावा येवाला फार चिकना होई गया, सटकाई जा गाड्या.
कशामुळं झालं ते?
आता धरण बी पुढा ना त्यावर कारण भराय काही ना ती फरशी पुरी.
धरणाचं काम झालं का?
नाही ना.
कधीपासून सुरू आहे?
आता दिपाळी पाहिजे सुरुवात सांगता.
व्यवस्थित काम चालू आहे का? तुम्हाला या शेवाळा असल्यामुळे काय विद्यार्थी कसं काय येतात?
म्हणजे काय तरी येतात ना, म्हणजे डबल शीट येवानी आहे नाही ना, एकच शीट फक्त.
कोणी पडलं आहे का आतापर्यंत नाही?
म्हणजे मज गाड्या पडण्या.
किती?
तरी बऱ्याच पडण्यात ना गावातल्या सटकाई.
हा का?
हा.
दुखापत झालं. आणि कधीपासून हा प्रॉब्लेम आहे?
हा, जो पै पाणी चालू जा ना वरून.
हां.
तो पै.
म्हणजे पूर्ण पावसाळ्यावर?
हा, पावसाळाभर.
हा का? काय नाव तुमचं?
तर काय तू बाबा.
काम कधीपासून सुरू आहे?
काही दिपाळी पै.
कधीपासून सुरू आहे का? बरं. आणि अजून काय किती झालं काम काही?
काही नाही, थोडाभर टाकलेलं आहे फक्त. जी खालून जी माती काढली, काळी लागली नाही ना, मग काळी पायी.
समजा पावसाळ्यात तुम्हाला पाणी मिळालं नाही, मग याचं कसं काय पुढं?
माझा यंदा काय पाणी भेट का नाही भेट, कारण सांगता दिपाळीला आटून टाकू म्हणे, त्यांनी यंदा काही पाणी भेटणार नाही शक्यता कमी वाटत.
त्याच्यामुळे काही नुकसान होईल का?
आता शेतीची नुकसान होईलच, मग आता त्याला पर्याय नाही ना, बी लवकर जास्तीच आम्हाला बी थोडंसं खाय ना.